आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
गजनृत्यानं गर्दीचा उच्चांक मोडला. गजनृत्यांचा नयनरम्य सादरीकरणामुळे यात्रेत मोठा उत्साह, परराज्यातून भाविक दाखल. नागोबा यात्रेत गजनृत्यांचा नयनरम्य सादरीकरणामुळे आबालवृद्धांबरोबर युवक वर्गानं मोठी उपस्थिती लावत गर्दीचा उच्चांक मोडला. दिवसेंदिवस नागोबा यात्रेतील कुस्त्यांचा जंगी निकाली फड, बैलगाडी शर्यत असेल अथवा गजनृत्य व धनगरी ओव्यांचा कार्यक्रम असतील, या कार्यक्रमांनी यात्रेत मोठा उत्साह निर्माण केल्याचं दिसून आलं. माणदेशी भूषण म्हणून प्रसिद्ध असलेला गजनृत्यांचा खेळ हा नागोबा यात्रेचं मुख्य आकर्षण असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलं. यात्रेत सातारा, सोलापूर, सांगली आदी जिल्ह्यातील आंबावडे, निकमवाडी, मायणी, डोंबाळवाडी, इबतवाडी, सुळेवाडी, पिंपरी, गंगोती, शिरताव, पुळकोटी, काळेवाडी, शिवरी, मसाईवाडी, पालवण, मलवडी, बोरगाव, गोरडवाडी, माळशिरस, विरकरवाडी, मासाळवाडी, खडकी, नरवणे, फोंडशिरस, चितळी, बनगरवाडी, शिरताव, खुडूस, पिंगळी, निंबवडे, झंजेवाडी, दोरगेवाडी, कचरेवाडी, निमगाव, बंडगरवाडी, कोकरेवाडी, कनेर, नरवटवाडी, गिरवी, बाभुर्डी, मोही, कोकरेवाडी, पळशी, फोंडशिरस आदींसह पन्नास गावातील गजी मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. ढोलांचा गजर आणि बेभान होऊन नृत्य करणारे धनगर समाजाचे भाविक यांचा नयनरम्य आविष्कार यावेळी माणवासियांनी अनुभवला. नागोबा यात्रेत आबालवृद्धांचा खास आखाडा म्हणून हा गजनृत्य कार्यक्रम प्रसिद्ध असल्याचं पुन्हा एकदा या उच्चांकी गर्दीच्या समूहानं दाखवून दिलं. नागोबा यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. नागोबा देवस्थानच्या देखण्या नियोजनामुळे दिवसेंदिवस या खेळांना चांगले दिवस येऊ लागलेत. विशेष बाब म्हणजे यात्रेत सहभागी होणाऱ्या या गजनृत्य मंडळांना व सर्व यात्रेकरूंना मोठ्या नियोजनपूर्वक एक दिवस महाप्रसादाची परंपरा हल्लीच्या काळात अद्याप नागोबा देवस्थान ट्रस्टनं एक आगळी वेगळी सामाजिक बांधिलकी तितक्याच जोमानं जपत सगळ्यांसमोर नवा आदर्श निर्माण केलाय. यात्रेत गजनृत्याला येणाऱ्या कोणत्याही मंडळाला कोणत्याही प्रकारची अडचण यात्रेत येऊ दिली जात नाही. त्यांना सर्व सुविधा ट्रस्टमार्फत यात्रेकरूंना पुरवल्या जातात. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ट्रस्टचे अध्यक्ष ईश्वरा खोत, पांड रोडके, किसन धम्म, मधुकर सोकासने, किसन जठरे, धर्मू खोत, जिजाबा खोत, सूर्यकांत विरकर, रामचंद्र विरकर, मधुकर कर्ले, वस्ताद विरकर, तुकाराम विरकर, बापू रोडके, बीरा रोडके, भारत रोडके, अंकुश गोरड, बापू गोरड, धनाजी विरकर, राजू खोत, दादा ठोंबरे, रामा राखंडे यासह विरकरवाडी गजनृत्य मंडळ व ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलाय. प्रतिनिधी सचिन मंगरुळे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.